युवा नेते सचिन राजेंद्र केंद्रे व डॉक्टर नागेश्वरी सचिन केंद्रे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांचा काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश. काँग्रेस पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कार्यकर्ता बैठक व पक्षप्रवेश सोहळा जळकोट येथील तिरुमला मंगल कार्यालयात तालुका काँग्रेसच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांच्या प्रतिमापूजन, पुष्पार्पण करून महाराष्ट्र गीत म्हणून करण्यात आले. यानंतर मान्यवरांचे स्वागत या ठिकाणी करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक मेहता बेग यांनी केले. तसेच खासदार शिवाजी काळगे व जिल्हाध्यक्ष अभय साळुंखे यांच्या उपस्थितीत युवा नेते सचिन राजेंद्र केंद्रे व डॉक्टर नागेश्वरी सचिन केंद्रे व कार्यकर्त्यांचा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करण्यात आला. यावेळी खासदार शिवाजी काळगे, जिल्हाध्यक्ष अभय साळुंके, उदगीर विधानसभा निरीक्षक श्रावण रॅपनवाड, विजय देशमुख, तालुका अध्यक्ष मारुती पांडे, शहराध्यक्ष महेश धुळशेट्टे, जिल्हाध्यक्षा शीलाताई पाटील, जळकोट तालुक्यातील काँग्रेस कमिटी शहर व
कार्यक्रमाचे अध्यक्ष अभयदादा साळुंके साहेब, विशेष उपस्थिती आपल्या सर्वांचे लोकप्रिय डॉक्टर शिवाजी काळगे साहेब, प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले प्रमोद जाधव साहेब, विजय देशमुख साहेब, श्रावण रायपनवाड साहेब. आज आढावा बैठकीच्या निमित्तानं आपण सगळे एकत्र आलो. या बैठकीच्या याच्यामध्ये माझा आणि माझ्या मिसेसचा म्हणजे नागेश्वरीचा पक्षप्रवेश झाला आणि माझ्यावरती माझ्या सहकाऱ्यांनी विश्वास ठेवला. मला सगळ्यांनी आज ठिकाणी माझा पक्षप्रवेश झाला आणि सगळ्यांच्या मनात एक शंका आहे की काँग्रेसमध्येच का म्हणजे तालुक्यामध्ये माझ्या आजोबा स्वर्गीय संभाजीराव देशमुख यांना हे सगळे गुरुजी म्हणून ओळखतात तालुक्यात. त्यांनी जे शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये तालुक्यामध्ये काम केलेलं आणि त्यांच्या घरामध्ये माझे काका, वडील यांचं एक समाजसेवा असेल किंवा आपण समाजाचं काहीतरी देणं लागतं, म्हणजे हे जे होतं ते इतर ठिकाणी माझ्या मनात त्याच्यामध्ये एकच जाणवलं की फक्त ह्या व्यासपीठावरती जर मी आलो तर ह्या व्यासपीठावरूनच मला हे करणं शक्य होणार. आणि जे आहे नावासाठी आहे आणि या व्यासपीठाचा म्हणजे जी मला संधी दिली पक्षामध्ये साहेब, ते माझं भाग्यच मानतो मी. कारण राष्ट्रीय पक्ष आहे, राष्ट्रीय पक्षामध्ये माझ्यासारख्या सामान्य छोट्याशा कार्यकर्त्याला तुम्ही सामावून घेतलं, हे माझं भाग्य आहे. आणि मी नक्कीच या माळेगाव जनतेच्या आणि तुमच्यासारख्या युवा म्हणून चांगलं काम करू तालुक्यामध्ये आणि सगळ्यांच्या सेवेसाठी कायम धन्यवाद.